नव्हते. यानंतर मी आमंत्रित करतो अभिजितजी अय्यर सर. भाषणाची सुरुवात न घेता डायरेक्ट सुरुवात करा, अभिवादन नको. दोन मिनिटच घ्या ना, जसं सरांचं मार्गदर्शन म्हणून.
ओम साईराम. अरुण भाऊ आणि संतोष भाऊ यांनी मला अगोदरच तंबी दिली. या ठिकाणी आपण दोन मिनिटाच्या पेक्षा जास्त वेळ घ्यायचा नाही, ठीक आहे, काही हरकत नाही. आपल्याला अनिलजी सरांचे अनमोल असं मार्गदर्शन या ठिकाणी ऐकायचं आहे. बोला बिंदास ह्या माध्यमातून मी माझा परिचय देतो. ज्या महाराष्ट्रामध्ये आपण राहतोय, महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजा भवानी, महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, ज्यांनी स्वराज्याची संकल्पना मांडली असे छत्रपती शहाजीराजे, ज्यांनी स्वराज्याची प्रेरणा दिली अशा राजमाता जिजाऊ, ज्यांनी अवघ्या बत्तीस वर्षामध्ये देवदेश आणि धर्मासाठी मृत्यूशी झुंज दिली असे छत्रपती संभाजी महाराज यांच्या या महाराष्ट्राच्या पावनभूमी व साईबाबांच्या सानिध्यात असणाऱ्या शिर्डी या पुण्यनगरीमध्ये आपण सन्माननीय अनिलजी येवले सर यांच्या माध्यमातून बोला बिंदास संभाषण कौशल्य या सेमिनारसाठी आपण आवर्जून उपस्थित आहात. दादा हो, सुरुवातीचा काळ माझा असाच होता की ज्यावेळेस मी बोलायला उभा राहायचो त्यावेळेस माझ्या हातपाय माझ्या हातपाय थरथर कापायचे, आवाज निघत नव्हता. परंतु अनिल सरांचा मला सहवास लाभला. जसं परिसाचा स्पर्श एखाद्या लोखंडाला होतो आणि त्याचं सोनं होतं, कसा परिसाचा स्पर्श एखाद्या लोखंडाला होतो आणि त्याचं सोनं होतं, असं मार्गदर्शन मला अनिल सरांच्या माध्यमातून मला त्या ठिकाणी भेटलं आहे. दादा हो, त्यांचे बंधू, मोठे बंधू अजितजी येवले सर यांच्याबरोबर मी अँकरिंग करण्यासाठी नेहमी जात असतो. शिवचरित्र यांच्या माध्यमातूनही मी महाराष्ट्रभर या ठिकाणी फिरत असतो. खूप छान संधी आहे आपल्याला. आपल्याला जर सुंदर असा वक्ता जर बनायचा असेल, या महाराष्ट्रावर जर छाप पाडायची असेल तर अनिल सरांसारखं अस्त्र हे तुमच्या सहवासात येत आहे. याच संधीचा आपल्याला नक्कीच आपल्याला फायदा घ्यायचा आहे. शेवटी मला अरुण भाऊंनी आणि सरांनी दोनच मिनिटाची संधी दिली आणि शिवचरित्रकार असल्या कारणाने मला जास्त बोलायची सवय आहे, परंतु या ठिकाणी मी जास्त वेळ घेणार नाहीये. जाता जाता एक नक्कीच सांगन, कौन किसका हबीब होता है, कौन किसका रकीब होता है, कौन किसका हबीब होता है, कौन किसका रबीब हो, रकीब होता है, रिश्ते वही होते हैं जहां उसका नसीब होता है. दादा हो, तुमची आमची कोणाचीच ओळख नाहीये, पण आज या ठिकाणी आपण या मंचावर सर्वजण एकत्र आहोत. नक्कीच तुमचे आमचे विचारही जुळतील. नक्कीच अनिल सरांच्या माध्यमातून आपण या महाराष्ट्रावर, या महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात जाऊन नक्कीच आपण छाप पाडू. पुन्हा एकदा माझे गुरुवर्य माझे अनिलजी येवले सर यांना मी या ठिकाणी या मंचावरून त्रिवार मानाचा मुजरा करतो आणि माझे अजितजी येवले सर यांनाही माझा त्रिवार मानाचा मुजरा, तसेच आमचे परममित्र अरुण भाऊ असतील, संतोष भाऊ असतील आणि त्यांची सर्व टीम असेल यांचाही मी या ठिकाणी खूप खूप अभिनंदन करतो. आपण या पुण्यनगरीमध्ये सुंदर असं या ठिकाणी seminar ठेवलं याबद्दल मी त्यांचे पुनश्च एकदा आभार व्यक्त करतो आणि अभिनंदनही करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.